कोणत्याही परिस्थितीत अंगापेक्षा बोंगा मोठा होणार नाही याची काळजी घ्या. पांघरुणातच पाय आपले आवरले जातील एवढंच कर्ज करा. जर कर्ज फेडता फेडता पैसे कमी पडत असतील तर हातावर भाकर घेऊन खा. चुकीच्या आणि खोट्या रूढी परंपरांना बळी पडू नका. खोटी प्रतिष्ठा जपू नका. गरिबीला लाजू नका आणि जे कर्ज फेडायचे ते हळूहळू फेडा. तुम्हाला काय वेळ लागतो तो आम्ही देण्याची आमची जबाबदारी आहे. काल चेडी पंपिंग स्टेशनला खर्जुल मळ्यामध्ये ज्या घरावर जप्ती आलेली होती त्या घराच्या लोकांना फक्त 1.5 लाख रुपये देणं होतं. 1.5 लाखाच्या अगेन्स्ट त्यांनी 15 लाखाचं घर जप्त करण्याचा प्रयत्न केला. त्यांचा तो सगळा प्रकार हाणून पाडला. खाजगी फायनान्स कंपन्या, पतसंस्था, कोऑपरेटिव्ह बँका यांना व्याज कमवायचं नाहीये, त्यांना तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये इंटरेस्ट आहे. असे हे काळा काम करणारे लोक आहेत. बजाज सारखी कंपनी 34 ते 38% व्याज घेते, वरनं प्रॉपर्ट्या सील करते. हा यांचा नीचपणा थांबवायचा असेल तर तुम्हाला स्वतःला खोट्या प्रतिष्ठेचा बळी होता कामा नये. तर आणि तर हे शक्य आहे. हातावर भाकर घेऊन खा, लाजू नका. कारण हातावर भाकर घेऊन खाल्ली काय, ताटात घेऊन खाल्ली काय, पोटात गेल्यावर ती भूकच शमवण्याचं काम करते. लोकांना लाजू नका आणि आपल्या आपल्या सीमेतच राहा, आपल्या आपल्या दायऱ्यात राहा, आपल्या आपल्या मर्यादेत राहा. वंदे मातरम.
जय हिंद.